नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. चोवीस मार्च प्रोममध्ये अक्षराची तिच्या घरी जाण्याची तगमग बघून विद्याला खूप वाईट वाटतं. ती तिला सावध करण्याचा खूप प्रयत्न करते, पण अक्षरा मात्र तिच्या मतावर ठाम असते. नेहमी अधिपती फॅक्टरीत येतो, पण तिची खूप चिडचिड चालू असते. पण आजचा अधिपती ओंक्याला काही वेगळाच वाटतो. तो अधिपतीला म्हणतो, काय भावा, आज खूप आनंदात दिसतोय. अधिपती म्हणतो, आनंदात? तुला असं कसं वाटलं? ओंक्या म्हणतो, मी तुला चांगलंच ओळखतो, बोल काय झालं? या आनंदाचं कारण तरी कळू दे. अधिपती लाजतो आणि म्हणतो, ओंक्या, मास्तरीबाई भेटल्या होत्या. ओंकार म्हणतो, काय? मग दोघांमध्ये बोलणं झालं का? आजी चारुहासकडे जाते आणि म्हणते, एक आनंदाची बातमी आहे. चारुहास म्हणतो, आनंदाची बातमी आणि या घरामध्ये आई, हे कसं शक्य आहे? आजी म्हणते, का शक्य नाही? अहो, मी आत्ताच अधिपतीच्या खोलीत गेले होते आणि तो लई खुश होता. खुश काय, नाचतच होता. चारुहास म्हणतो, काय आई, अधिपती नाचत होता? आजी म्हणते, होय, त्याला सुनबाई भेटल्या. आता चारुहास पटकन उभा राहतो आणि म्हणतो, खरंच आई? अजून काय म्हणाला अधिपती? त्यांच्यात बोलणं झालं का? अक्षरा येते का घरी? आजी म्हणते, विचारलं ना मी त्याला, पण तो बोलला नाही, ते काय त्यासनी विचारलं नाही, पण मला खात्री आहे आता लवकरच सुनबाई घरला येईल. चारुहास म्हणतो, आई, अक्षरा या घरात पाहिजे. ती मुलगी ह्या घरात असली ना काहीतरी पावित्र्य आहे, मांगल्य आहे, चैतन्य आहे. अक्षरा म्हणते, आई, फक्त एकदा माझं अधिपतींशी बोलणं होऊ दे. विद्या म्हणते, अगं काल बोललीस ना तू. ती म्हणते, मी बाळाबद्दल कुठे सांगितलं त्यांना अजून. अधिपती ओंक्याला म्हणतो, जास्त काही बोलणं झालं नाही, पण जेवढं बोललो ना भावा, लय भारी वाटलं. ओंक्या म्हणतो, बोलून सॉर्ट करा. हसून म्हणतो, आणि वहिनीला आधी घरी घेऊन ये. अधिपती म्हणतो, काय बी वाटेल ते होऊ दे, त्यासने घेऊन यावं लागतंय. मनुष्यरी देवीसमोर जाते आणि हात जोडून म्हणते, सुनबाई अधिपतींच्या जीवावर लय उडत्यात. आता बघ आई, त्यांचे पंख कसे कापतो आम्ही. आजचा दिवस त्यांच्यासाठी लय वाईट असणार. आता एक घाव आणि दोन तुकडे. आई, आम्ही जे काय करतो ना त्यात आमची साथ दे. त्यांनी आमचं लग्न मोडलंय, आम्ही त्यांचा संसार मोडणार. जे काय आहे ते तुझ्यासमोर. तू आत्तापर्यंत आमची लई साथ दिली, आत्ता पण तशीच दे. काही झालं तरी आता आम्ही काय माघार घेत नसतो. इकडे अक्षर मात्र खूप खुश असते. ती पोटाला हात लावत म्हणते, अधिपतींना कळालं ते बाबा होणारे तर त्यांना खूप आनंद होणार. ते एका क्षणात सगळं विसरून जातील आणि मला खात्री आहे ते लगेच मला घरी घेऊन जातील. तेवढी आनंदात असते. तेवढ्यात दार वाजतं. दारावर एकजण उभा असतो आणि तो विचारतो, अक्षरा निमोणकर इथेच राहतात का? अक्षरा म्हणते, हो. ते म्हणतात, तुमच्यासाठी कोर्टाकडून नोटीस आली. अक्षरा म्हणते, कोर्टाकडून? असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.